बाहेरगावी जॉबला आहे त्यांना आधी त्या गोष्टी आवडत नव्हत्या, त्या कशा आता आवडायला लागल्या आणि कशी त्यांच्या त्या आवड बनून राहिल्या तेच मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तोपर्यंत घ्या फॉलो करून सांगतो. तर विषय असा झाला, आज आणले होते आपण तुरीच्या शेंगा भाजी करण्यासाठी आणि विदर्भातली तर हे भाजी फेमस आहे, सर्वांना माहीतच आहे. पण गावात असल्यावर ह्या गोष्टी सहज मिळून जात होत्या आणि लहानपणी याची भाजी खाऊ खाऊ अक्षरशः नाके नऊ यायचं सगळ्यांच्या. तर आता कसं झालं, जे बाहेरगावी जॉबला आहे त्यांना अख्खं सीझन जाते पण एकही भाजी खायला मिळत नाही आणि आताची आवड बनली. पहिले ते आवडत नव्हती पण आता असं वाटते की एकदा तरी ते भाजी सीझनात एकदा तरी खाल्ली पाहिजे. आणि असं कोणाकोणाला वाटते त्यांनी खरोखर हा व्हिडिओ एवढा शेअर करा आणि सर्वांना माहिती झालं पाहिजे की आपल्या विदर्भातली सोलेची भाजी कशी फेमस आहे आणि ते फेमसच राहणार शेवटपर्यंत. आणि जे बाहेरगावी आहेत त्यांना तर खरोखर माहीत आहे, जे जॉबला आहेत ते खरोखर मनापासून जे आता जे मेसचं खातं त्यांना खरोखर आजच्या कंडिशनला भाजीची आठवण येत असल आणि हा व्हिडिओ पाहिल्यावर खरोखर त्यांना वाटेल की कुठंतरी आपली सोलेची भाजी आपल्याला दिसली. तर व्हिडिओ शेअर करा ताकदनं. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार. कमेंट करा कोणाला आवडते भाजी आणि कोणाला नाही आवडत, त्यांनी कमेंट करून सांगा की माहिती झालं पाहिजे किती जणांना आवडते आणि किती जणांना आवडत नाही.